एक एक पहिले. हा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. उभं की. तुम्ही तिकडं उभं राहा, संघ घ्या. कोणाला? आज जगाच्या इतिहासातील सुवर्ण क्षण, सुवर्ण दिन म्हणजे शिवराज्याभिषेक दिवस. 6 जून 1674 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी गुलामगिरीतून व सुलतानशाहीतून या महाराष्ट्रातील जनतेसाठी एक स्वराज्य स्थापन केलं आणि स्वराज्य स्थापन करून एक अनभिषिक्त सम्राट म्हणून जगाला कळावे म्हणून राज्याभिषेक सोहळा मोठ्या दिमाखात रायगडावर करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रातील गुलामगिरीत वावरणाऱ्या पिचलेल्या कामगार वर्गांना, शेतकऱ्याला एकत्र करून 18 पगड जाती, 12 बलुतेदारांना एकत्र करून स्वराज्याची स्थापना केली आणि रयतेचं स्वराज्य निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर मोठ्या धामधुमीने साजरा करण्यात आला. हा एक इतिहासात सर्वात मोठा उत्सव म्हणून मानला जातो. आज रायगडावर बघितलात तर लाखो छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे अभिवादनासाठी जात असतात. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही संपर्क कार्यालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहोत. त्याचबरोबर या आमच्या मावळ्यांना आजचा सुवर्णदिन म्हणून मिठाई भरून आजचा हा राज्याभिषेक सोहळा गोड केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा सर्वच समाजाने घेणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटते.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.